पुसद येथील नामवंत सोने चांदी हिऱ्यांचे व्यापारी आसेगावकर ज्वेलर्स तसेच आसेगावकर पेट्रोल पंप, आसेगावकर शाळा असे बरेच प्रतिष्ठानचे मालक असणारे सर्वांचे लाडके अजातशत्रू दीपक भाऊ आसेगावकर आणि वहिनी विजया वहिनी आसेगावकर परिवार, त्यांच्यासोबत दोन चिरंजीव अमरभाऊ आसेगावकर सपत्नीक रुक्मिणी आसेगावकर तसेच सपना आसेगावकर, शक्तिभाऊ आसेगावकर गेल्या अनेक वर्षापासून गौरी लक्ष्मीची स्थापना करतायत. अत्यंत सुरेख सुशोभीकरण सुंदर प्रकारे केलेले यांच्या गौरी लक्ष्मी असतात. पुसदमधील भाविक भक्त दरवर्षी यांच्या गौरी लक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी जाणून बुजून वेळात वेळ काढून जातात, कारण ह्या लक्ष्म्या अत्यंत सुंदर असून आशीर्वाद देण्यासारख्या व पाहण्यासारख्या असतात. यांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यावर आपल्यालाही आसेगावकर भाऊंसारखेच थोडेफार का होईना लक्ष्मीची प्राप्ती होईल असे सर्वांना वाटते. आता आपण पाहत आहोत त्या सुनीता काकू तगडपल्लेवार, ज्या विश्व हिंदूचं काम अनेक वर्षापासून पाहतात, त्यांच्या घरील लक्ष्म्या. या लक्ष्मी गौरी त्यांच्या सून, मोठी सून अनुराधा प्रज्वल तगडपल्लेवार तसेच छोटी सून कल्याणी सिद्धार्थ तगडपल्लेवार यांनी अशी सुरेख यांची मांडणी व सुरेख पद्धतीने डेकोरेशन करून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छान सुबक अशा लक्ष्मीच्या गौरीच्या स्थापना केलेली आहे. या लक्ष्मी गौरीचे मुखवटे पहा, हे प्युअर तांब्याचे आहेत आणि एकदम सुरेख रेखीव असे आहेत. डेकोरेशन देखील आपण मोजकंच पण सुंदरसं सजवलेलं दिसतंय आपल्याला. अशाच आपण गौरी लक्ष्मी पुढे पण पाहतोय. आता आपण पाहत आहात परंपरागत महालक्ष्म्या. साक्षी भागवतकर यांचे गजानन सखाराम भागवतकर हे नगरपंचायत पुसद येथे कर्मचारी असल्यामुळे ते पुसद येथेच राहत होते. यांचा विवाह सन 1964ला झाला. त्यांच्या विवाह झाल्यानंतर त्यांनी महालक्ष्मी स्थापना करण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन मूर्तिकार गंगासागर यांच्याकडून मुखवटे विकत घेतले. यांच्याकडून कोथळा व इतर साहित्य विकत घेतले. सन 1964मध्ये महालक्ष्मीची स्थापना केल्यानंतर त्यावेळी त्यांच्या कुटुंबातील तीनच व्यक्ती होते. कुटुंबाचा विस्तार होत गेला. त्यांनी ते तीन मुले व एक मुलगी असे झाले. महालक्ष्मीची स्थापना खंडितपणे अविरतपणे चालू ठेवली. कालांतराने मुलं मुलींचे लग्न झाले, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची संख्या देखील वाढली. सदस्यसंख्या वाढली तरीही महालक्ष्मी स्थापना योग्य वेळी चालूच होती. अशा प्रकारे सासू सासऱ्यांच्या निधनानंतर देखील साक्षी भागवतकर यांनी नवीन मुखवट्यांची स्थापना कोथळ्यांवर न करता धान्यावर करण्याचे ठरवले व जुने परंपरागत खाली गव्हाच्या राशीवर, ज्वारीच्या राशीवर स्थापन करण्याचा निर्णय घेतला व आजही परंपरागत मुखवटे राशीवर स्थापन करत आहेत. 2024 आले तरी 1964पासून तयार केलेली त्यांची परंपरा ते अविरतपणे वसा म्हणून चालवत आहेत. आपण पाहू शकताय किती सुंदर प्रकारे व चांगल्या प्रकारे मांडणी करून लक्ष्मी गौरींची स्थापना केलेली आहे. परंपरागत लक्ष्मी गौरी अशाच पुढेही आपण पाहणार आहोत. आता आपण पाहत आहोत आमचे ज्येष्ठ पत्रकार बंधू रमेश चव्हाण पाटील, अनिल चव्हाण पाटील व पवन चव्हाण यांच्या घरी गेले 21 ते 22 वर्षापासून ज्येष्ठ गौरीचे पूजन श्री रमेश चव्हाण पाटील व अनिल चव्हाण पाटील यांच्या घरी महालक्ष्मी पूजनाच्या आयोजनाने एकत्रित कुटुंब पद्धतीने सोहळा पार पाडला जातो. यांच्याच घरी माता सप्तशृंगीचे मंदिर देखील आहे व यांचा सहपरिवार सहकुटुंब सत्कार देखील करायला हवा, कारण आजच्या काळात, आधुनिक काळात देखील एकत्र कुटुंब पद्धतीचं एक आदर्श उदाहरण म्हणजे 20 जण या कुटुंबात एकत्रपणे आनंदात राहतात व गौरी लक्ष्मीची स्थापना व आनंदाने उत्साहाने साजरी करतात. आता आपण ज्या पिढीच्या, तिसऱ्या पिढीच्या ज्या लक्ष्म्या पाहतोय ते माणिकराव दुल्लाजी वायकोळे आजोबा, वसंतराव माणिकराव वायकोळे वडील व गजानन वसंतराव वायकोळे मुलगा असे या तीन पिढीपासून चालत आलेल्या गौरी लक्ष्मी या तीन पिढीपासून परंपरागत जवळजवळ 50 वर्षाच्याही वर एवढे वर्ष झालेले आहेत या गौरी लक्ष्मींना आणि किती आनंदाने, किती उत्साहाने गौरी लक्ष्मीची स्थापना केली. या ज्या लक्ष्मी आहेत त्यांची स्थापना सन 1923पासून त्यांच्या आजोबांनी लक्ष्मण विठोबा महाजन यांनी केली होती. त्यांचे सुपुत्र कैलासवासी बापूराव लक्ष्मण महाजन पुढे कायम उत्सव साजरा करीत होते. त्यांच्या पश्चात त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अशोक बापूराव महाजन महालक्ष्मीची विधिवत पूजा, आरती, महाप्रसाद इत्यादी करत होते. हे जवळपास 2024 म्हणजे ही यांच्या घरच्या लक्ष्म्यांची, गौरींची टोटल 101 म्हणजे संपूर्ण शतक पूर्ण करून हे 101वं वर्ष आहे. हे परंपरागत आणि सुंदर सुबक अशा महालक्ष्मी गौरीची स्थापना 100 वर्षाहून अधिक यांच्या तीन पिढ्यापासून हे करतायत. असेच आपले पारंपरिक सण, उत्सव, वार सर्वांनीच आनंदाने, उत्साहाने साजरे करायला पाहिजे व पुढच्या पिढीला आपला आदर्श, आपला वसा द्यायला पाहिजे. हा यांच्याकडून, महाजन परिवाराकडून घेण्यासारखा आदर्श आहे. असेच काही गौरी लक्ष्म्यांचे पिक्चर्स देखील आपल्याकडे आलेले आहेत, ते देखील आपण सर्वांना दाखवत आहोत.
यांच्यासोबतच आपण पाहतोय की पुसदमधील नामवंत पदमवार कुटुंब, जे पुसदमध्ये अनेक वर्षापासून, अंदाजे जवळपास 100 वर्षापेक्षाही अगोदरपासून श्री सुभाष पदमवार यांच्या परिवारामध्ये श्री महालक्ष्मी पूजन हा सोहळा खूप थाटामाटात परंपरागतरित्या चालू आहे. हा परिवार मूळचा पुसदचा पासून 5 किलोमीटर म्हणजेच अंतरावर हुडी या गावचा आहे. श्री सुभाष पदमवार, सुस्वाती पदमवार यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या ज्येष्ठ पुत्र रवी पदमवार व त्यांची सुषणा सोशीतल रवी पदमवार हे परंपरागत अद्ययावत कायम वसा घेऊन पवित्रतेने, पवित्र भावनेने हा सोहळा पूर्ण नियम धर्म करत आपल्या सगळे सोयरे आप्तश्रेष्ठ परिवारासोबत आनंदात पार पाडतात व सर्वांसोबत आनंद उत्सव साजरा करतात. आत्तापर्यंत आपण पाहिले ते सर्व पुसदचे महालक्ष्मी गौरी होत्या, पण या जे आपण पाहतोय ते स्पेशल आपल्याकडे सुनील भोसले, माया भोसले यांनी तळेगाव दाभाडे पुणे येथून आलेले हे महालक्ष्मी गौरीचे सुंदरपणे देखावा आकारात सुंदर महालक्ष्मी गौरीची स्थापना केलेले व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या मॅसेजची दखल घेऊन आपल्याला जे व्हिडिओ आले ते आपण आकस्मिक परिवार सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पहा किती सुंदर देवी मातेची मुखवटे व रचना केलेली आहे. तिच्या घातलेले अलंकार किती सुशोभित आणि सुंदर आहेत. प्रत्येक गोष्टीची बारकाईने देखभाल करत, सुंदरतेने परंपरा जपत हे या सुंदर अशा गौरी लक्ष्मी स्थापन केलेल्या आहेत. तळेगाव दाभाडे पुणे येथील माया सुनील भोसले व त्यांच्या सुषणा रेश्मा सुदर्शन भोसले. धन्यवाद एवढ्या लांबून व्हिडिओ पाठवल्याबद्दल. या ज्या गौरी लक्ष्मीचा व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे तो विजया नारायण ठाकूर, 35 वर्ष होऊन गेलेत आणि हे स्वातंत्र्य सैनिक कॉलनी, चेन्नई रोड, अंबेजोगाई, बीड जिल्हा येथून आलेले आहेत. विचार करा किती सुंदर सुंदर महालक्ष्मीची स्थापना, गौरीची स्थापना सर्वजण करतायत. त्याचा देखावा किती सुंदर करतायत. देखावामध्ये बारीक बारीक खेळणे सर्व काही देवीच्या अलंकारासोबत आणि देवीला वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले 56 भोग नैवेद्य ह्याची सुरेख मांडणी हे कशी सुंदर प्रकारे केलेली असते. आणि हे आपल्या आकस्मिक परिवाराजवळ आलेले व्हिडिओ आहेत. बीड जिल्हा अंबेजोगाई, विजया नारायण ठाकूर सूर्यवंशी यांच्या परिवाराकडून आलेला हा व्हिडिओ आहे. आपण सर्वजण पाहताय आणि खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या मॅसेजची दखल घेत आकस्मिक परिवाराला आलेले व्हिडिओ आपण सर्वांना दाखवतोय.
धन्यवाद, धन्यवाद विजया ठाकूरजी आपले. आता आपण पाहतोय लातूर जिल्ह्यातील राजाराम संतराम ठाकूर यांच्या घरील जवळपास 70 वर्ष जुन्या महालक्ष्मी गौरी. या महालक्ष्मी गौरी या अत्यंत पारंपरिक व जुन्या पद्धतीच्या असून सुरेख मांडणी, सुरेख जुनी परंपराचा वसा चालवत, अविरतपणे चालवत 70 वर्ष परंपरा चालवणारे राजाराम संतराम ठाकूर, कन्हेरी रोड, कन्हेरी चौक, दरक हॉस्पिटलच्या समोर, लातूर येथील या गौरी महालक्ष्मी आपण पाहताय. बेबी राजाराम संतराम ठाकूर यांच्या परिवारातील दुसऱ्या पिढीतील व्यक्ती हा वसा चालवत आहेत.